आपण भुसावळ शहरातील कृष्णचंद्र हॉलमध्ये आलेलो आहोत. आज भुसावळ शहरामध्ये रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त एक रमाईची एक पात्र भूमिका निभावणाऱ्या सिने अभिनेत्री प्रियंका ताई उबाळे आपल्यासोबत आहे. ताई, जय भीम. ताई, प्रथमतः भुसावळ शहरामध्ये आपलं हार्दिक अभिनंदन, हार्दिक हार्दिक स्वागत करतो. ताई, आपण रमाईच्या भूमिका साकारता आहे. आपण आतापर्यंत किती हे पात्रे प्रयोग केले?
आता माझ्या नाटकाचा हा 10वा शो आहे आणि जवळपास या रमाईच्या विषयावर मी 8 वर्षापासून अभ्यास करते आहे. 2015 मध्ये मी सगळ्यात पहिलं नाटक केलं होतं आणि त्यानंतर आता हे जे कंटिन्युअसली माझे कार्यक्रम चालू आहेत, तर तो प्रवास माझा खूप मोठा आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे रमाई 2015 पासून मी करते आणि आज 2024 चालू आहे. त्यावेळेस मी 12वीला होते.
ताई, आपण त्यामध्ये रमाई माता यांचं जे जीवन चरित्र आहे त्याचा आपण यापूर्वी काही अभ्यास वगैरे केला होता का?
हो सर, मी माता रमाबाई आंबेडकर यांच्या जीवनावर अनेक वर्ष अभ्यास करून संशोधन केलेलं आहे आणि माझ्या व्यतिरिक्तही खूप मुली रमाई सांगतात, पण त्या त्या मुलींची जी रमाई साकारण्याची पद्धत वेगळी आहे आणि माझी वेगळी आहे. मुळात इतर ज्या मुली रमाई सांगतात त्यांचा कंटेंट असा आहे की रमाई ह्या दुःखी, गरीब, फाटक्या लुगड्यातल्या, शेणाच्या गौऱ्या गौऱ्या वेचणाऱ्या या रमाई मुली सांगतात. पण याच्या पलीकडे जाऊन रमाई काय आहे त्याचा जो मी अभ्यास केला आहे तो माझा हा संघर्षमय प्रवास आहे आणि रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या रमाई कशा होत्या ते मी सांगते.
ताई, आपण समाजाला काय संदेश देणार रमाईच्या भूमिकेतून?
मला फक्त एवढं सांगायचं आहे की हे जे रमाईचं जे आता मी एक पात्री नाटक सुरू केलेलं आहे, त्या नाटकाच्या माध्यमातून समाजासमोर रमाईची जी एक बाजू आपण ऐकली ती एक म्हणतो ना आपण, एक कमजोर स्त्री, रडणारी स्त्री म्हणून रमाईकडे पाहिलं जातं, सहानुभूतीपूर्वक रमाईकडे पाहिलं जातं. तर मला माझ्या समाजाला एवढंच सांगायचं आहे की रमाईच्या जीवनात खूप दुःख होतं, पण त्या दुःखाला त्या कधीच कवटाळून बसल्या नाही, तर त्या दुःखातून त्यांनी मार्ग काढलाय आणि मोठ्या हिमतीनं बाबासाहेबांचा संसार केलाय. म्हणून इथून पुढे तरी आपण रमाईचं दुःख सांगण्यापेक्षा रमाईचा धाडसीपणा सांगितला पाहिजे, असं मला असं वाटतं.
यावरती आपल्या प्रियंकाताई उबाळे यांनी सांगितलं आहे की रमाई या रडणाऱ्या नव्हत्या, त्या लढणाऱ्या होत्या. Sangharsh News माझा न्यूज वर आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जय भीम.